तासगाव तालुक्यातील बिरणवाडीत पाण्यासाठी रास्ता रोको करणाऱ्या शेतकऱ्यांना पोलिसांनी ताब्यात घेतले आणि त्यामुळे आक्रमक झालेले राष्ट्रवादीचे युवा नेते रोहितदादा पाटील यांनी तासगाव पोलीस ठाण्यात ठिय्या मांडत रास्ता रोको करणाऱ्या आंदोलकांची तातडीनं सुटका करावी अशी मागणी केली. आंदोलकांना सोडलं नाही तर पोलीस ठाण्यातून न हटण्याचा निर्णय रोहित पाटलांनी घेतलाय. पोलीस स्टेशनमध्ये पोलिसांनी रोहित पाटील यांना आंदोलनकर्ते यांच्यावर गुन्हे दाखल करणार असाल तर माझ्यावर गुन्हा दाखल करा असं रोहित पाटील यांनी पोलीस प्रशासनाला सांगितलेलं आहे. त्यामुळे बराच काळ तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. पत्रकार राजेंद्र शिंदे, झी न्यूज.
दादा, आपण आत बसूयात.
मी तिथं बसणार नाही.
दादा, तुम्ही लॉकअप नाही, ते रेस्ट रूम मध्ये बसवा तुम्ही त्यांना.
मी काय म्हणतो, आम्ही तिथे बसतो ना सगळे.
नाही, काय संबंध आहे?
आमचे सहकार्य साहेब ते.
काय संबंध आहे?
आमचे सहकार्य साहेब, आमचे सहकार्य
तुम्ही काय बोलायचं ते माझ्याशी बोला. मी एकटा तिथे येऊन बसणार नाही. मी बोलणार नाही.
नाही, तुम्ही सगळे, तुम्ही प्रतिनिधी सगळे चला.
आम्ही आत बसतो. आम्ही
दादा, दादा ऐका माझं.
पाणी सोडा, पाणी सोडा. या मागणीत जर काही चूक असेल तर तुरुंगात घाला, मलाही घाला.
नाही नाही
दादा, ते निवेदन काल दिलेलं आहे. पाणी सोडा ही मागणी कुणाची नाही.
दादा, दादा, जे विषय माझ्या, हे बघा दादा, जे विषय माझ्याशी संबंधित आहे त्याच्या बाबतीत मी तुम्हाला, ऐका ना, मला बोलू देणार आहात?
लोक पाण्यासाठी बसले. मी बोलतोय,
मला बोलू देणार आहात?
तुमचं सुद्धा सांगता येतं ना. अनेक ठिकाणी वेगवेगळ्या ठिकाणी व्यवस्थित प्रशासन बोलतं, समजूत काढतं लोकांची.
मी 2 तास समजूत काढत होतो. मी, माझे कर्मचारी 2 तास समजूत काढत होते.
काय समजूत काढतो आपण? काय सांगायला लागलंय मला?
2 तास आम्ही समजूत काढत होतो.
लोकांना पाणी मागायला लागल्यावर गाडीत घालून आणणार का आपण?
आणि नाही नाही, जी प्रोसिजर आहे दादा, आंदोलन केल्यानंतर लोकांना डिटेन केलं जातं, ही प्रोसिजर आहे. त्याच्यात काय मी त्यांच्यावर कारवाई करत नाही आहे.
कारवाई काय केली सांगा.
त्यांना डिटेन करतोय, थोड्या वेळानंतर रिलीज करणार आहे.
मागणीत काय चूक नाही, ती रिलीज करू करून बसतोय ना.
तुम्ही तो हे बघा, तुम्ही बेकायदेशीर जमाव जमवून नाही,
मला बसावं लागेल. जमाव जमवला नाही.
गुन्हा दाखल करा, गुन्हा दाखल करा.
हे काय आहे?
हे जमाव जमवा, जमाव पण तुम्ही जमाव जमवला, गुन्हा दाखल करा.
नाही नाही नाही, हे बघा, नाना नाना,
पोलीस स्टेशनच्या
करा, रोहित दादा गुन्हा दाखल
नाही
बाहेरचे लोक,
करा.
नाही नाही,
पोलीस स्टेशनच्या 2
तुम्ही रोहित दादा गुन्हा दाखल करा.
हे बघा,
मिनिटं
असं नाही साहेब,
हे बघा, कायदा सगळ्यासाठी समान आहे.
मी काय रॅली काढून आलेलो नाही. मी पोलीस गाडीतनं उतरून आलोय. पोलीस स्टेशनच्या बाहेर तुमच्या लोक उपस्थित होती, ती माझ्याबरोबर आत आलेत. मी काय लोकांना घेऊन आलो नाही.
तो विषय नाहीये.
तुम्ही नाही, मी सांगतोय मॉब घेऊन आलो.
हा, नाही, इथं आता सध्या बेकायदेशीर हे सगळे हे सगळे जमले का तुमच्या स्वातीत आलेत का?
तुम्ही जे सांगताना मी मॉब घेतलेला नाही. ग्राउंड तुमचं कुठं एवढं उभं आहे? मी कुणाला घेऊन आलो? मी या म्हटलंय का कुणाला?
येत नाहीत ना, मी म्हटलं ना त्यांना.
कुणालाही धक्काबुक्की करू नका. कुणालाही धक्काबुक्की कोणताही.